नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत कोंबडा मसाला रेसिपी. तर इथे आपण जवळपास एक किलो कोंबडा हा स्वच्छ करून भाजून धुवून वगैरे इथे घेतलेला आहे.
मग त्याला आहे ना एका ठिकाणी काढून ठेवायचं.
कुकरमध्ये थोडं तेल टाकून त्यामध्ये काहीही टाकलेलं नाही, जिरं वगैरे काहीच नाही, फक्त आपल्याला हा कोंबडा तेलामध्ये पाच ते सात मिनटं वाफवून घ्यायचा आहे. तेलामध्ये याला चांगलं फ्राय केल्यानंतर याच्यावरती एक ताट ठेवायचं आहे. ताटात साधारणतः एक ग्लास पाणी ठेवायचं आहे की ज्यामुळे हा कोंबडा खाली चिटकणार नाही. पाच ते सात मिनिटांनंतर आपल्याला हा जो कोंबडा आहे तो काढून घ्यायचा आहे एका कढईमध्ये आणि त्याच कुकरमध्ये आपल्याला आता सूप तयार करून घ्यायचा आहे. तर सूप बनवण्यासाठी इथे मी दोन कांदे, एक टमाटा, आलं, लसूण, हिरवी मिरची याचं वाटण करून घेतलेलं आहे. आणि आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण हा जो मसाला वाटून घेतलेला होता सूपसाठी तो टाकून आपण याला चांगलं फ्राय होऊ दिलेलं आहे. त्यानंतर इथे अडीच चमचे हळद टाकली आहे, एक चमचा धने पावडर, एक मसाला विलायची आणि एक चक्रफूल टाकून आणि थोडं जिरं टाकून आपण हा मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो कोंबडा इथे वाफवून घेतलेला होता पाच ते सात मिनटं, त्याला आपल्याला आता या मसाल्यामध्ये टाकून याला एकजीव करून घ्यायचा आहे. हा मसाला मध्ये तो कोंबडा चांगल्या पद्धतीने आपल्याला नंतर शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी चार ग्लास पाणी हे गरम करून घेतलेलं होतं सूपसाठी, तर इथे आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे, त्यामुळे सूप हे पटकनही होतं आणि चवीलाही छान लागतं. इथे मी गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला याला नीट चाळून घ्यायचं आहे. चाळून झाल्यानंतर याला एक उकळ आल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकून झाल्यानंतर याची श-, आपल्याला शिट्टी करून घ्यायची आहे. जवळपास दोन शिट्ट्यांमध्ये हा कोंबडा सहज शिजतो. आणि जोपर्यंत आपलं सूप इथे तयार होत आहे तोपर्यंत आपण मसाल्याच्या भाजीची तयारी करू. तर इथे आपण एक कांदा भाजून घेतलेला आहे चांगल्या आणि त्यानंतर इथे मी डाळ घेतलेली आहे. तर डाळीला पण मी इथे सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतलेला आहे, जास्त आपल्याला भाजायची नाही आहे. त्यानंतर चार काजू, चार बदाम, एक मोठा तुकडा दालचिनीचा, त्यानंतर एक चक्रफूल, दोन लवंग, दोन काळी मिरी हे पण मी छानपैकी त्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला याला भाजून घ्यायचं नाही, फक्त थोडंसं हलकंसं आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पहिले आलं आणि लसूण घेतलेला आहे आणि त्यानंतर हा भाजलेला मसाला आणि कांदा जो भाजून घेतलेला होता याचं बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आपलं सूपही तोपर्यंत तयार झालेलं आहे. चवीला अतिशय रुचकर असं हे सूप लागत असतं. त्यानंतर इथे आपण मसाल्याची भाजी करण्यासाठी कढईत थोडं तेल घेऊन जो आपण आता मसाला वाटून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
बघा ते सगळं भरून
मसाला टाकून झाल्यानंतर याला सुद्धा आपण तेल सुटेपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी अडीच चमचे सोलापुरी काळा मसाला, दोन चमचे लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून हा मसालासुद्धा तेल सुटेपर्यंत छान असा परतवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की मसाल्याला असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा एक चमचा धणे पावडर टाकून आपण याला पुन्हा परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की मसाला अतिशय आपला छान असा भाजला गेलेला आहे. आणि त्यानंतर आपण इथे कोंबड्याचे जे पीसेस आहेत ते आपण इथे टाकून घेणार आहोत. हे जे पीसेस आहेत हे पहिले आपल्याला मसाल्यामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा एक वेगळाच स्वाद येत असतो. आणि त्यानंतर जे आपण सूप तयार करून घेतलेलं आहे ते सूपही आपण यामध्ये नंतर ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मसाल्यामध्ये हे पीसेस आपण छानपैकी फ्राय करून घेतले. त्यानंतर सूपही आपण टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार नंतर आपण मीठ टाकून घेणार आहोत, कारण की आपण सूप बनवताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं. नंतर मग तिखट जेवढं घेतलं असेल त्या अंदाजाने आपण मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे आणि याला एक छानपैकी उकळ येऊ द्यायची आहे. याला नंतर जास्त शिजवण्याचीही गरज नसते. एक दणदणून उकळ आली की आपली ही भाजी इथे तयार आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही नक्कीच करा. आणि अशी भाजी बघू बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की कशी झाली. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायलाही विसरू नका.